कालची घटना ही खूप दुर्दैवी होती आणि या संदर्भातलं आपल्याला परत मी सांगतो का, राष्ट्रीय महामार्ग 48 ह्या मार्गावर काल जी दुर्घटना घडलेली आहे त्याच्यापेक्षाही मोठ्या मोठ्या दुर्घटना घडल्या. जवळजवळ ह्या हायवे प्रशासनाचं म्हणजे एकदम निकृष्ट दर्जाचं काम तर आहेच, पण त्याचबरोबर डिले झालेलं काम आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला किती पाठीचे घालत आहे त्या हायवे प्रशासन हा, ह्याच्यावर मी अनेक आंदोलनंसुद्धा केलेले आहेत आणि जवळजवळ साहेब 200 मृत्युमुखी इथे झालेले आहेत त्या हायवेवर. तलासरीपासून या महाराष्ट्रामध्येच तलासरीपासून तर दहिसरच्या हद्दीपर्यंत, मुंबईच्या हद्दीपर्यंत 200पर्यंत मृत्युमुखी रस्त्यात झालेले आहेत. तर आपल्याला हा एक दिसला आहे, असेच अनेक मृत्युमुखी ते आपल्याला समजलेले आहेत. म्हणून अशा निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या ठेकेदारावर सर्वप्रथम काम झालं पाहिजे. एक ना NHAIचे जेवढे अथॉरिटी अधिकारी जे आहेत हे इकडे दुर्लक्ष करतात. खड्डा पडल्यानंतर एखाद्या लोकप्रतिनिधी सांगितलं का हा खड्डा तात्काळ रिपेअर करण्यात यावा का बुंदण्यात यावा, इथे ॲक्सिडेंट होऊन ना मृत्युमुखी लोकं पडतायत, तो खड्डा बुंजवण्यासाठी ना 7-7 दिवस लागतात. छोटा खड्डा असतो, 4-5 घमेले टाकली तरी तो क्लीन होऊन जाईल, परंतु त्याच्याकडे दुर्लक्ष होतं आहे, प्रशासनाचं दुर्लक्ष आणि कॉन्ट्रॅक्टर एकदम निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. अशा लोकांवर प्रशासनाचे जे अधिकारी इथले आहेत ते आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे, नाही ते भविष्यामध्ये अनेक अजून जास्त बली जातील असं माझं ठाम मत आहे.
सरकारकडे काय मागणी करणार आहे तुम्ही याबाबत? मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांना भेटणार आहेत का?
हां, या बाबतीत मी मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा भेटणार आहे, परंतु सदरचा विषय जो आहे तो नॅशनल हायवे आहे अथॉरिटीचा आहे, कारण की हा केंद्र सरकारच्या निगडीत येणारा विषय आहे. गडकरी साहेबांना ह्या संदर्भात अगोदर मी पत्र दिलेलं आहे का इथे मोठ्या प्रमाणात मृत्युमुखी लोकं पडत आहेत, रस्तासुद्धा निकृष्ट दर्जाचा झालेला आहे, बऱ्याच ठिकाणी खड्डे पडलेले आहेत आणि भविष्यात सुद्धा याच्यावर जर आपण तात्काळ कारवाई त्या कॉन्ट्रॅक्टरवर केली नाही तर भविष्यामध्ये आमचे गरीब आदिवासी बांधव असतील, रस्त्याला येणारे जाणारे जनता जी असेल ती भविष्यामध्ये अजून मृत्युमुखी पडेल. ते तुम्ही का बघणार आहात? तर तात्काळ उपाययोजना आखा असं आम्ही तशा पद्धतीने त्यांना पत्र देऊन कळवलेलं आहे.